ओ my God, आज आहे चौदा फेब्रुवारी वॅलेंटाईन्स डे आणि मी कुठे चालली एवढं सगळं आवरून, ड्रेस घालून, एवढी छान चंद्रकोर. ऍक्च्युली मला सातला पोहोचायचं होतं आणि मी खूप खूप जास्त लेट आहे म्हणून मी पळतीये. आणि या पायऱ्या, या बाया का पटापटा चालनात काय माहिती. ओ my God, आता मला पळल्याशिवाय ऑप्शनच नाही आहे, कारण मला काहीच मिस करायचं नाही, मला टायमिंगवर पोहोचायचं आहे आणि खूप एक्सायटेड आहे मी. एकतर हे मी कधीपासूनच वाट पाहते चौदा फेब्रुवारीची. सो तुम्हाला कळेल लवकरच. आणि बघताय तुम्ही मॉलमध्ये कुणी सुद्धा नाहीये, पूर्ण मॉल बंद आहे आणि मी इकडे पोहोचली सात वाजता. सातला पोहोचायचं होतं, साडेसात वाजले. आता तुम्हाला कळेल की मी इकडे का आलीये. तर येस, दिसलं तुम्हाला, मी आलीये Chhava बघण्यासाठी. आणि छावाचे तिकीट्स ऑलमोस्ट जेव्हापासून रिलीज म्हणजे केले त्यांनी तेव्हापासून मी ते बुक करून ठेवले.
मी खूप लेट आहे आज पहिलीपासूनच, ऑलमोस्ट खूप जास्तीचा. सो मला ते मिस नाही करायचं.
Chhava कादंबरी तर मी ऑलरेडी वाचलेली आहे, बट मूवीचा ट्रेलर पाहिल्यापासून मी Chhava बघण्यासाठी खूप एक्सायटेड होती. बट मला नेहमीप्रमाणेच उशीर झाला आणि फायनली मी जेव्हा गेली आणि माझं लक की मी आतमध्ये गेल्यावरती मूवी चालू झालाय. इंटरवल पर्यंतच्या मूवीमध्ये असं काही एवढं असं हे नव्हतं. आणि आता आपल्याला इकडे पण आपले फॉलोअर्स वगैरे भेटताय जे आपल्यासोबत सेल्फीज वगैरे काढून गेले. आणि खरंच मला खूप टेन्शन आलेलं की मी पिक्चर मिस करते का, बट लकीली म्हणतात ना ते की अगर तुम किसी चीज को पूरी दिल से चाहो तो पूरी कायनात तुम्हें उसे मिलाने में जुट जाती है. हे तिकीटसाठी मी एवढं एवढं वॉच ठेवलं होतं बुक माय शोवरती आणि फायनली मला ते तिकीट्स मिळाले होते. आणि एकच तिकीट होतं जे मला मिळालं आणि मी ते सात वाजता, तर सकाळच्या सात वाजता यायचं म्हणून मी इकडे आलेले. आवडलं मला ते. आणि शरण्या नाही माझ्यासोबत, शरण्याला तिची माव घेऊन गेलेली आहे. स्टार्टिंगला जेवढे पण रेकॉर्डेड सीन तुम्ही पाहिले तेव्हा मी सांगितलं की पिक्चर नॉर्मल चालू होता तोपर्यंत मोबाईल हातात होता. पण जसं नंतर इंटरवल नंतर पिक्चर चालू झाला, मोबाईलचं लक्षात पण नाही आलं. बाहेर येणाऱ्या प्रत्येक जणाच्या डोळ्यामध्ये अश्रू होतं, प्रत्येक जण रडत होतं. मूवी बघून नव्हे तर ऑलरेडी आपण Chhava वाचले आणि हे असं होत होतं की माझ्या राजासोबत काय होतंय हे सगळं, असं ओरडू वाटत होतं की आपल्या घरातलं कोणीतरी समोर माणूस आहे ज्याच्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर लाईव्ह होतात आणि आपण काहीच करू शकत नाही. मागे जाऊन का आपण या गोष्टी बदलू शकत नाही, किंवा त्रास होत होता की अरे आपल्या राजांसोबत हे असं होतंय असं होतंय म्हणून अक्षरशः डोळे भरून नाही तर लोक ढसा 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 रडत होती. मूवीबद्दल जर बोलायचं म्हटलं तर मूवीचं ऍक्टिंग म्हणा किंवा असं काही स्टोरी किंवा ह्या गोष्टी, यापेक्षा आपल्या राजांसोबत हे घडतंय हे जास्त वेदनादायक होतं. नक्की बघा. आणि आता मॉलमध्ये हे जे बघताय तुम्ही तर महाराजांची जी प्रतिमा आहे ती किती छान आहे. इकडे बरेचसे लोक फोटो काढत आहेत आणि छान आहे मूवी. आपला इतिहास आपल्याला माहिती पाहिजे, तर नक्की पहा.